चला भाऊ, आता आहे ना गावातून जाऊन आलोय, आता बसतो निवांत. आता तर गावात जायचं काही काम नाही राहिलं. आय एक क्वार्टर घेऊन आलोय संग, संध्याकाळचं गारका मारायचं, अंधारा कोंधारात जायचं तर येळशीर जाऊन आला. आता गजरे काय करते काय नाही घरात? सून मुलं कुठे गेले काय माहिती. गजरे, अगं पाणी आणते का? आयला हिला तर काय काळजी नाही बा. काय तुला पाणी सांगितलंय?
उलट्या होऊ राहिले हो बाई मला.
हा?
उलट्या होऊ राहिले.
उलट्या होऊ राहिल्या?
पाणी प्या.
हिला काय रे उलट्या झाल्या?
उलट्या?
तुझ्या आई माहिती उलट्या होऊ राहिलंय.
कस काय?
खाता आबाड गोबाड पित्त झाला का काय तुला रोग? हा? अच्छा.
काय झालं?
पाय रे.
मला ना नुसती चक्कर येत सुट.
नाही तर दवाखान्यात घेऊन जा इतक्यात.
काय झालं?
दवाखान्यात घेऊन जा तिला.
कशामुळं?
काहीतरी शिळा पाका खाल्ला असन.
नाही नाही, ते आता ताजच खातात असं पण.
मग काय झालं?
नुसतं असं गरगर गल्ल्यावाने होत.
हा?
तुम्हाला वय?
नुसतं गरगर होऊ राहिलं.
कशामुळं?
अरे पित्त बित्त झालं.
अयो.
ए तिकडे वाय यायच्या अवतासात यायची का माणसं बसेल तिलाच वखती फार लाज सोडली तो.
अंगवर.
उलट्या डायरेक्ट खाली नाही होऊ राहिल्या हो, अशा वरची वर होऊ राहिल्या.
वरची वर म्हणजे हवेत?
अच्छा.
अहो अहो, थांबा थांबा थांबा.
दात पाडेल बघ तू सांगतो.
काही पडा ना पण.
काय नाटकी करते काय काय?
नाही, कोरड्यात चालू आहे.
कोरड्या?
कोरड्या उलट्या?
कोरड्या उलट्या.
खाता काय आबार गोबार?
कोरड्या उलट्या.
अहो मामा, कोरड्या उलट्या कधी जातात माहिती का तुम्हाला काय?
म्हणजे?
जेव्हा दिवस जातात ना बाईला तेव्हा कोरड्या उलट्या जात होतात.
हा. दिवस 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 गेला ना, दिवस गेला.
म्हणजे मग आता एक दिवस बुडाला तो काय?
हा, दिवस गेल्यावर उलटी होती का बाईला?
तुमच्या डोक्यात जरा शॉर्टबीट झालंय का काय?
संध्याकाळी टावला जाता का?
दिवस- मग?
अहो नाही हो. अहो म्हणजे प्रेग्नेंट आहेत त्या, प्रेग्नेंट.
हा, परमानंट आहे.
काय?
कुठं ते काय सर्व्हिस नाही कुठं? हा?
हळू हळू हळू. अहो म्हणजे ना त्यांच्या पोटात बाळ आहे.
कोणाचं?
कोणाचं?
बाळ येड लागलं काही
काय काय तिचं वय आहे का आता?
अरे
म्हणजे तिच्या पोराचं लग्न झालंय, तू सून आहे. सून आली.
तिचं वय काय? हा?
सून आली तिला. हा?
तिचं वय काय आणि तू बोलती तू सुधीवर आहे का?
आईला काय बोलायचं काय वागायचं?
अहो आत्या, तुमच्या पोटात बाळ आहे का हो?
बाळ नसन, रात्री खाल्लेलं केळ असन त्यांच्या पोटात आईच्या. बाळ काय ह्याचं?
तू बापे माणसांना काही कळत नाही, पण हे असं कसं काय झालं? मला लई मोठा प्रश्न पडलाय.
रात्री अख्खं सौत केळ गिळलं होतं.
काय?
हा, शिकरण करता करता खाल्लं.
मला वाटतं तुम्ही खरंच डोकं पडले.
तो आहे का खाली व्हायच्या गोळ्या?
काय म्हणजे तुम्हाला खरंच दिवस गेलेत की काय?
काय?
अहो खरंच गेले त्यांना.
खरंच कस काय?
ओ मामा, लक्ष कुठे आहे तुमचं?
काय?
हा? घरात आहेत का नाही तुम्ही?
मग मी कुठे?
त्यांना दिवस गेलेत.
काय? ए अवदाशे, काय माहिती काय काय झालं?
अंगावर अंगावर वखन.
काय झालं? काय होत आहे? दिवस गेले?
आता तुम्हाला एक भाऊ
अहो खरंच
म्हणजे?
किंवा बहीण येईल.
अवदासाठी तुला म्हणलं तर तवा ऑपरेशन करून टाक. हा.
मला बेव वाटाय तो ऑपरेशनचं,
बघितलं का?
तू म्हणा त्रास होतो लई नाही का? लाज वाटत आहे तुला?
ऑपरेशनचं बेव वाट.
हा.
कस काय झालं हे असं?
पण तुम्हाला मी सांगते गप्प बसा, पण तुम्ही गप्प बसते नाही बाय, पार रात्रीचा दिवस करते.
हा काय? म्हणजे तू मला माहिती आहे वाढवत करणार आहे. तू का सोपी आहे का?
अहो पण तुम्हाला कळायला पाहिजे ना राव, कस काय गेली?
काय?
अहो मामा, तुम्हाला कळाय पाहिजे, तुम्हाला लेक आहे, सून आहे. हा,
चक्कर येऊ राहिली.
अरे बाता का गाव पडत आहे काय बाबाल्या?
त्यांच्या नातवंड खेळायचे दिवस आहेत का स्वतःच मूल खेळवायचं दिवस आहे आता?
अरे बाता.
अरे ऐ, ऐ, आपल्याला 5 वर्ष झाले लग्नाला, अजून पोरग आहे ना. हा, आणि आपल्याला पोरग आहे ना, यांना झालंय. तुला लाज वाटती का? हा, तुझ्यात फॉल्ट आहे काहीतरी.
माझी काय लाज काढता, मला कधी पण होईल.
हा,
अ माझ्याकडे नका वळू, जिथं चालले तिथं बोला.
म्हणलं आता मला पोरग होईन पोरग, पण आता मला भाऊ होऊ राहिलाय. हा.
केलं ना, मी नाही केलं ते तुमच्या आईने करून दाखवलं ना तुम्हाला.
तुझ्यात काहीतरी फॉल्ट दिसतोय.
असून द्या.
काय पायाची.
हा, आता ह्या वयात बाळ राहिलं.
अयो.
हे काय होतं?
शायनिंग.
हे काय आता लय चांगलं काम नाही केलं ज्याने काय तुम्हाला पुरस्कार भेटल.
तुला भेट लागतो का पुरस्कार?
बाई मला त्या पुरस्काराची अपेक्षा नाही. काय तुला पुरस्कार द्यायचा का काय सन्मान चिन्ह द्यायचं, तो सासऱ्याला दे, मला नको देऊ. त्यांच्यामुळेच आज ही गोष्ट घडून आली.
तुला नाही जमलं एवढ्या दिवस, ह्या वयात करून दाखल त्यांनी.
गजरे, अरे लोक काय नाव टिकत जातात शेजारी पाजारी.
ते तुम्हाला कळायला लागत होतं, मी ते आथरून वेगळं करा, पण तुम्हाला अजूनच तांगड्यात तंगडं टाकूनच लागत.
हा? तुला तर माहिती ना, लग्न लग्न झालं पण काही तुटाक झालो का मी?
अहो पण मग एवढले मोठले पोरं झाले, नातवंड खेळवायचं वय, आणि तुम्ही मला दिवस ठुले.
अगं पण
अहो पण आता तुम्हाला समजायला पाहिजे ह्या पर्सनल गोष्टी पण आमच्या.
इथं गल्ली गल्ली गल्लीतले लोक पाहू राहिले, काय तमाशा चालू आहे रे का? मग घरात जाऊन बोला ना, काय बोला, काय झालं?
अरे ये भांड राहिली एकूण काय.
घरात एवढ्या दिवस घरात यांचा आहे ना तमाशा झाला.
दादा, दादा, हे बाय, तुला जर राहत नसेल ना तर वेगळं वेगळं राह, पण आहे ना हे भांडणं तंडणं घरात अजिबात चालणार नाही.
तू
अरे तू काय अर्ध घेऊन पळत सुटला.
मी भक्कम आहे, मी भक्कम आहे यांना सांभाळायला.
एवढ्या दिवस जर आम्ही वेगळं राहिलो असतो दोघं, तरी तर दोन पोरं झाले असते, दोन. मला हा, मला दोन भाऊ झाले असते, एक तरी झालं.
दोन ना अख्खी क्रिकेट टीम काढली असती.
भाऊ भाऊ राहिलाय तो आपल्याला.
काय?
भाऊ पेढे पेढे वाटावं लागते.
एक भाऊ झाला असता किंवा बहीण झाली असते तुमच्या जोडीला.
भाऊ कस काय?
अयो,
अगं थोडं हे कर ना आता, गप ना.
हळूच हळूच
हा.
हळू हळू
काळजी घे पूर्वा,
चक्कर येऊ राहिली मला.
सोनोग्राफी करून पाहू.
काळजी घे आईची आता बर का.
होय.
घेते ना.
जड उचलायला लावू नको.
चल दवाखान्यात चल,
नाही ना.
काय विषय
सोनोग्राफी करून घेऊ चल.
अहो दिवस गेले तुमच्या आईला.
तुम्हाला भाऊ नाही तर बहिणी येणार आहे आता.
आयो.
आयला?
दादा, एकदम भारी काम होईल पाय.
अरे काय भारी, आपल्या वाटणीत हिस्सा येईन हिस्सा.
आई आई, मी आताच्या आता तुला खारीक आणतो, काजू आणतो, बदाम आणतो, मेथी आणतो.
काही नको चावळू बावळटावानी. तो जर ते जर सगळे जर आणून आणि चाव जर पुरवले तर हा दरवर्षी एक पोर काढील.
हा.
याचं ऑपरेशन करून आणा. मला ब्या वाटत आहे डॉक्टरच्या सुईचं.
तेच करावं लागणार आहे. तेच करावं लागणार आहे. ह्यो माणूस काय ऐकणार नाही.
काय कौतिक करी सुटला या वयामध्ये.
हिचं करू आता बाई आई. आता दिवस जाऊन न गेले ते
याच
मी काय म्हणतो,
तो करावं लागला ऑपरेशन जरा.
काला मा करीतो या वयात पोरांचे पोरं पाहिजे का तू काढितो?
ए,
तो मांस काढ वाढल्यामुळे ते डॉक्टर आधारले माहिती का ऑपरेशनला.
त्याच्यावर चाकूच चाला ना.
मी काय
हे
चरबीचा मोकार वाढली.
म्हणतो, माझ्या डोक्यात एक आयडिया आली ना, ऐक ना वहिनी, 5 वर्ष झाले बरोबर, तुम्हाला काही पोरबाळ होऊन नाही राहिलं, बरोबर आहे की नाही?
सोनोग्राफी सोनोग्राफी सोनोग्राफी.
एक काम करू ना, आईला ना घरातल्या घरातच ठेवू, असं असं समजू का तुमचं आलंच आहे.
ऐ ऐ, लाज वाटते का तुला?
ओ भाऊजी, तुमच्या डोक्यात काय शॉर्ट बीट झालं का काय?
हा? म्हणजे आम्हाला काय, आम्ही डंगरे झालो का? आम्हाला काय होणार नाही का पोरग?
हा ना, बघा तुमच्या भावाचं डोकं.
हा?
हा, आणि मला शिकवता.
तू एक काम कर ना, लग्नच नको करून तू हेच
ए
तुम्ही करा ना एवढं,
पोरग सांभाळ.
ए गप्प वाजा.
हा
तुम्हाला हे आली हौस आली
ए
ऐ,
भाऊ बहिणीची तर लग्न
मी काय तो ऐका,
हा ऐ थांब.
करा ना मग.
मी काय आता ऐका पोरं हो. आता आम्ही जाऊ दवाखान्यात, तिची तपासणी करतो, सोनोग्राफी करतो.
नाही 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 नाही, सोनं लय महाग झालंय, सोनोग्राफी नको, लोखंडग्राफी करा, लोखंडग्राफी.
सोनं नाही रे, अरे सोनोग्राफी करावं लागेल.
बाय दादा, दादा,
सोनं महाग आहे लई.
पोर आहे का पोर काय पाहावं लागेल.
दादा, जर बाबा सोनोग्राफी केली आणि जर आढळलं आणि जर तुम्ही जर पाडलं तर मी तुमच्या सगळ्यावर केस करीन.
हा. नाही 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 रे भाऊ, म्हातारपणातलं नाव घेणार नाही भाऊ.
हा, बाल हत्येची केस ठोकीन तुमच्यावर.
हा नाही रे म्हातारपणात.
पण म्हणा मी असंच करीत राहीन, काढीतच राहीन, परमासनात गावऱ्या जाऊस तर काढीतच राहीन,
मला दिदी पाहिजे. दादा,
अरे बा
गजरीला दिवस ठेवीतच राहील.
दादा, मला दिदी पाहिजे.
हा देतो देतो तुला देतो हो.
तुम्हाला पण पाहिजे असं माग.
तुला देतो म्हणजे काय?
बैल लागेल त्याला.
अहो बंद करा आता, बंद करा.
अरे लाज वाटू दे जरासं, डांगऱ्या झाला, पोरांचे लग्न एकाचं
हा
ए आई, ए आई, वहिनी, वहिनी
केलं एकाचं राहिलं, त्यांचे पोरं काढायचे तर तूच काढी सुटला.
पाणी कधी उपसणार तुमचं?
सारखं एक मिनिट. ए आई, आई ऐक ना, अगं दर दर रक्षाबंधनला ना आम्हाला आठवण येते
हा
हा सारखे पाहत राहते पोरं माहिती का?
दीदीची. हा, मग एक एक दीदी पाहिजे.
आणि दीदी नाही झाली तर मग काय करू?
आमच्या हात तुले, आमच्या हात
मग आता द्या
दा
तुले राहत
खेळवायला.
दीदी जर नाही झाली आणि दादाच झाला तर हा परत पुढच्या वर्षी दीदीची तयारी करील.
तू
तू सांभाळ बर का.
यांना दोघांना देऊ ना.
काय तुमच्या भाऊला मी सांभाळू, यांचा पोरगा मी सांभाळू,
हा सांभाळ ना, आपल्याला नाही ना तसं पोरग
मा कोणाचा आहे? हा धरून आणला काय?
अहो हा ह्यांचा आहे, पण हा माझा नवरा झाला ना.
हा,
झाला म्हणजे हायच आहे.
मग तो भावरा राहीन, संपलं इथे.
भाऊरा
हा
तो सांभाळ पोरग.
तुमच्या लोकांच्या डोक्यात ना शॉर्ट झालंय,
हा नवरा आणि तो भावरा,
हा तू तू झाली शाट.
समजलं ना? पूर्ण पूर्ण. हा
हा
म्हणून याच्या डोक्यात पडला फॅट.
काय आकलीचा भाग नाही कुणाला.
तू गपरे जा, ते पोरच बघा काय करायचं तिचा. कोणता डॉक्टर चांगला आहे?
आई आई, तू टेन्शन घेऊ नको बर का.
त्या डॉक्टर जातो ना.
हे बाय, मला आहे ना, मला लय दिवसात स्वप्न होतं, तुला सांगतो, मी अख्ख्या गावात जिलेबी वाटीन.
आपल्या बापानी ते स्वप्न पूर्ण केलंय.
आत्या
हा हा, माझ्या बापाला मी पुरस्कार देतो.
आपल्या दोघांचं स्वप्न आपल्या बापानी.
काय बापाना तीर
दादा,
काय
मारला.
डोक्यात घाल, डोक्यात.
दादा पुरस्कार
आता हे काय? अरे
अरे काय पुरस्कार देतो त्याच्या
काय तुम्ही
अरे अरे कुत्र्या वाहनाच्या
डोक्यात घाल. डोक्यात घाल त्याच्या.
काय काय हा?
डांगऱ्या चादड्या देऊ का तो डोक्यात घालू का? हा?
घाल
या इथे नालायक जाव
बाड्या
त्याच्या डोक्यात
तुमचे.
हा.
घाल त्याला अजून बायको लागती.
मग ते बाय काय चुक आहे बाय हिचा?
मा लग्न करायचं, ए, थांब, शांत बस.
अरे हिचा ऑपरेशन व्हायला.
मा लग्न करायचं होतं.
हा.
हा? मला कोणी पोर देईल का अशी जर आईला दिवस जायले तर?
आता तिला डिलिव्हरी, तिला डिलिव्हरी झाली का?
हा? लाज वाटते का? लाज वाटते? हा.
डिलिव्हरी झाली का तो लग्न करून टाकी तुम्ही गप.
हा.
हा.
बिन लाज हो, लाज वाटत नाही काय नाही.
आता बळजबरी मी ऑपरेशन करायला लावते तिला.
हा.
कोणला? मी नाही करणार.
तुला म्हणजे
तो वाला आतरून बाहेर कर ना पडी मधी.
हा बस करेल बाहेर.
बाहेर गारठ्यात झोपायला लावायला गारठ्यात.
मी नाही थर्टी थर्टी गार सुटल्या बाज का म्हणजे कधी तुटक झोपलो का मी?
हा. हे बाई याला सुनकाट आली ते कळा आणि याला पोरं मोठाले झाले नवरदेव ते कळा ना.
हा हा.
ओ, हे जर असं चालणार असेल, मी आधीच सांगते बरं का आत्या, ओ तुम्हाला पण सांगते, हे जर असं चालणार असेल ना मी तर राहणार बिणार नाही हं.
बावळटपणा लावला निवण.
म्हणजे
तुझ्या डोक्यात फरक पडला का काय? याच्या नालायकपणाचा कळत झालाय, तू काला निघून जाती.
हे कसे भावाच्या आणि बहिणीच्या नावाने नाचायला लागले, त्यांना किती खुशी झाली सगळ्यांना.
अरे मी मुद्दाम म्हणतो तो याच रिॲक्शन पाहत होतो मी, या
आडवं बोलत होता तो.
अहो भाऊजी, तुमच्या बापाच्या डोक्यात झालाय फरक.
डिबऱ्याचं, या चादड्याचं.
हा, तुम्ही कुठं त्यांच्या नादाला लागले?
गरबात गरबात तली.
बरं याला रात्रीचं काय बोलावा ना तो गागाट करतो मोठाले ना. मग मी म्हणते बाई सून ये मुल ये मोठा लेन याला काय रोग झालाय, हा गागाट करतो मोठाले ना. नाही म्हणतो याला बाजूला माणसं झोपेले का काय आजूबाजूला ते कळत नाही.
बरं बरं, किती दिवस झाले?
हा
किती दिवस झाले आता?
काय तमाशा आहे बाई.
काय माहित आता, तपासून या एकदा, तपासून या,
अय आई, किती दिवस झाले?
आता
हा
तपासून या.
बाबा मला ना 2-2.5 महिने झाले वाटत.
काय?
हा, मग एक काम करू मी ना, गावठी उपचार राहते. माझं एकदा झालं होतं ना, माझ्याकडून चुकी झाली होती.
म्हणजे तुला दिवस राहिले होते गेलते काय?
नाही नाही, मी केली होती एक ठिकाणी चुकी, तर तेव्हा ना मी पपई येते मी घेऊन येतो, सगळं घेऊन येतो. ही बातमी कुठं लीक करू नका, आपल्या आपल्यात राहू द्या.
बर
आई बर का, हे ठेवायचं नाही. आणि ते एकदा का गेलं का लगेच हे शिवून आणा, ऑपरेशन करून टाका.
जा.
कुठलं काय म्हणतो शिव याच शिव ना मा नको मला बे वाटत
मी घेऊन येतो
मी नाही माशवाल का
जरा खाण्याचं.
अरे बा, ओ दादा, दादा ऐका,
मग महाराष्ट्र.
नाही नाही, याचं उधाडा उधाडा याच.
दादा ऐका ना.
हा.
अहो नसबंदी करून आणू ना.
नाही रे बाबा, नाही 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 रे पण नाही
हा? चला चला लगेच चला. ए दादा, धर, धर, धर
यांची पाईपलाईनच बंद करू टाकू.
नाही रे बरं चला चला चला.
धर, हा, नसबंदी करू, चल चल, घे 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 घे, चल.
पाईपलाईन बंद करून आणतो यांची.
चाल घरामध्ये स्वयंपाक घे करून.
हा, पहिला स्वतःला सांभाळा तुम्ही.